प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये जबरदस्त टर्न आणि ट्विस्ट आपण पाहणार आहोत. तर चला तर मग काय घडणार आहे ते आपण पाहूयात. तर आता प्रतिमा रात्री झोपलेली असते. झोपेत असलेल्या प्रतिमेला पुन्हा ते घटना सगळी जशाच तशी आपल्या डोळ्यासमोर दिसायला लागते. मग प्रतिमा आता रात्री झोपेतच उठते. तिच्या रात्री बाजूला कुसुम आणि सायली असतात. सायली खडबडून, प्रतिमा खडबडून जागी होते आणि कशा प्रकारे आपण कारमधून पडलं, कशा प्रकारे आपल्याला जखम झाली, कशा प्रकारे आपल्याला महिपतने जाळलं, हे सगळं तिला आठवतं आणि ती धाडकन उठते. कुसुम तिच्या जवळ येते आणि म्हणते, काय झालं, काय झालं प्रतिमा आत्या, असं म्हणत ती आता प्रतिमाच्या जवळ येते. प्रतिमा डोक्यात धरते आणि त्याच वेळेला कुसुम तिकडे येते आणि कुसुम तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता प्रिया आलेली असते. प्रिया या सगळी गडबडीचा फायदा घेऊन आता मग दागिने चोरण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा ते पाहते आणि चोरट्या प्रियाकडे पाहून तुला ओरडता येत नसतं. कुसुमची पाठ असते. कुसुम म्हणते, काय झालं? प्रतिमा ओरडते पण तिला ओरडताच येत नाही. या सगळ्या प्रकारामुळे रात्रभर प्रतिमाच्या जागी आठवणी व्हायला लागतात. काहीतरी तिला आठवायला लागतं. प्रतिमा आणि खाडकन जागी होऊन तिला सगळा प्रकार आता डोळ्यासमोर येतो आणि दुसऱ्या दिवशीची प्रतिमा मात्र आपल्याला वेगळी दिसणार असते आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला एक वेगळीच प्रतिमा समोर आलेली असते. प्रतिमा आता समोर येणार असते आणि छानपैकी पहिल्यासारखेच कपडे घातलेली असते. प्रतिमाचा चेहरा आता मोहरा ते बदलणार असतो. सुंदर ते केस ती विंचरणार असते आणि प्रिया हे सगळं ते पाहणारच असते. ही कसं काय बदलली, तिला प्रश्न विचारतो आणि एका रात्रीच कसं चमत्कार झालो हा तिला प्रश्न पडतो. पूर्णा आजीला हे पाहून आता आपल्या पहिली मुलगी हे पाहून तिला खूप आनंद होणार असतो. रडत ती प्रतिमा जवळ येते आणि इकडे आता कल्पना, कुसुम, विमल आता सगळ्यांनाच अर्जुनला पण आनंद होतो आणि ते सगळे बघतात की प्रतिमा आत्याचे काय रिॲक्शन आहेत. प्रियाला आता जबरदस्त धक्का बसतो आणि नागराज देखील. आता प्रतिमा हसत हसत पूर्णाजीजवळ जाणार राहते आणि पूर्णाजी म्हणतात, प्रतिमा माझी प्रतिमा असं म्हणत ती आता प्रतिमाला डोक्यावरून हात फिरवत राहते आणि प्रतिमा देखील पूर्णाजीजवळ जातात आणि तिला मिठी मारतात आणि तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करून तिला प्रतिमाच्या गालावून हात फिरवत असताना आता मात्र प्रतिमा पूर्णाजीला सांगतात, ज्याप्रमाणे तू मला मुलगी मानतेस त्याचप्रमाणे मी हिला मुलगी मारते असं म्हणून प्रिया प्रिया प्रतिमा ही ॲक्शन करते आणि प्रियाकडनं बोट दाखवते, ते सायलीकडे दाखवते. आता पूर्णाजी म्हणतात, हो ग, ही तुझ्या मुलगीप्रमाणेच आहे, मग ही पण तुझी खरी मुलगी ही आहेत. आता प्रतिमा नकारात्मक प्रकारे मान हलवते आणि प्रियाकडे नसून ते सायलीकडे बोट दाखवते आणि सगळ्या प्रकारामधून प्रतिमाला सगळा मोठा घोळ झालेला असतो की सायली आपलीच मुलगी आहे, पण हे कशामुळं झालं, एका रात्रीत प्रतिमेला काय आठवलं आणि आठवल्यावर पण सायली ही आपलीच मुलगी आहे असं सायली सायली आपलीच मुलगी आहे का समजलं असेल? असंच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा पुढील भागात.